शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी खास पीक विमा, कर्जमाफी, नुकसान भरपाई, हवामान अंदाज, बाजारभाव तसेच महत्त्वाचे अपडेट्स तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याचबरोबर व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक आनंदाची बातमी सुद्धा बघायला मिळणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या तोंडाला सरकार पाणी पुसणार, दोन हेक्टरसाठीच आणि कमी दराने मिळणार मदत, कारण राज्यामध्ये पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वाऱ्यावरती सोडणार नाही, पंचनामे करून त्यांना मदत केली जाईल असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले असले तरी या मदतीकरता जुने निकष वापरले जाणार असल्याने शेतकऱ्यांची तटपुंजा मदतीवरती बोळवण केली जाणार असल्याचे समजत आहे. शिक्षणासाठी पाच लाखांवरती मुलांचे अपडाऊन होते, राज्यामधील गावखेड्यातील दर्जेदार शिक्षणाचा होतोय अभाव. कापूस खरेदीसाठी एक सप्टेंबरपासून नोंदणी करण्यात येणार आहे. प्रक्रिया सुलभ करण्यासाठी सीसीआयचे कपास किसान ॲप्लिकेशन लॉन्च. सद्यस्थितीमध्ये हंगामी फळांची आवक वाढलेली असून केळी दरांना मोठा फटका बसलेला आहे. सणासुदीमध्ये सुद्धा केळी दर कमी झालेले आहे. सार्वजनिक ठिकाणी मोकाट कुत्र्यांना खाऊ घातल्यास कारवाई होणार. नसबंदी लसीकरण केल्यावरती कुत्र्यांना सोडा. सर्वोच्च न्यायालयाचे आदेश अकरा ऑगस्टच्या आदेशामध्ये केला बदल. विदर्भामधील शेतकऱ्यांपुढे आता कापसावरील बोंडाळीचे संकट, नुकसान होण्याची शक्यता, वेळीच उपाययोजना करण्याचा कृषी शास्त्रज्ञांचा सल्ला. मतदार नोंदणीसाठी आधार चालेल, बिहारच्या यादी प्रकरणी सुप्रीमचा आदेश, अकरापैकी कोणताही एक पुरावा द्या, नाव नोंदवा, सर्वोच्च न्यायालयाचे निवडणूक आयोगाला निर्देश. राज्यपाल राधाकृष्ण आमच्या विचाराचे नाही, त्यांना पाठिंबा अशक्य असे शरद पवार म्हणाले. राज्यामध्ये एक पॉईंट बत्तीस कोटी घरांपर्यंत पोहोचले हर घर जल योजना, ग्रामीण कुटुंबांना मोठा दिलासा, महिलांचे पाणी भरण्याचे श्रम झाले कमी. पंढरपूरला पुराचा विळखा, कोल्हापूर सांगलीला दिलासा, पूरस्थिती आटोक्यामध्ये असून पंचगंगा, कृष्णा, नीरा नदीकाठच्या गावांना मोठा दिलासा. पालकमंत्री निवडीचा निर्णय मुख्यमंत्रीच घेतील, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा भुजबळांना टोला. बिहारला येऊ लागला निवडणूक रंग, पंतप्रधान मोदींचा इंडियावरती घणाघात, म्हणाले भ्रष्टाचाराविरोधांच्या उपायांना विरोध का करता? राहुल गांधी म्हणाले मत चोरी, संविधानावरती हल्ला, एनडीएने रोजगारांचे सर्व पर्याय बंद केले. तापमान वाढीमुळे कामगारांचे आरोग्य आले धोक्यामध्ये, उत्पादन क्षमता ही दोन ते तीन टक्के घटली, गर्भवतींवरती होतोय परिणाम. मूर्तिजापूर तालुक्यामध्ये बेसन भाकर खाऊन केला काळा पोळा साजरा, क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने शासनाचा निषेध. शेतामध्ये साचलेल्या पाण्याने पिकांना धोका, निसऱ्यासह करा उपाययोजना, बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव होण्याची मोठी शक्यता.
पालकमंत्र्यांकडे सरसकट नुकसान भरपाईची केली जाते मागणी. पीक नुकसानीची पाहणी करताना पालकमंत्री दत्तात्रय भरणे, नकुल देशमुखांसह मान्यवर. अडाण नदीवरील पुलाची दयनीय अवस्था, व्यापारी तसेच शेतकऱ्यांना होतोय त्रास. पुरामुळे पुलांचा भाग गेला खरडून, वाहन चालविताना करावी लागते कसरत. हवामान केंद्रांची संख्या वाढल्यास होणार लाभ. मालेगाव नवीन केंद्रांचा प्रस्ताव लालफीतमध्ये, कळवण तालुक्यामध्ये वाढणार हवामान केंद्रे. वीज बिलामध्ये तीस लाखांची बचत करण्यात आली. दीड लाख ग्राहकांना मोठा फायदा. शहरामधील पंच्याऐंशी हजार ग्राहकांनी बसवले स्मार्ट मीटर. तेवीस लाख नागरिकांच्या खात्यामध्ये दरमहा चारशे कोटी रुपये. शासनाच्या विविध योजना पाच हजार कोटींचे वार्षिक बजेट. लाडकी बहिणीच्या खात्यावरती सर्वाधिक दोनशे छत्तीस कोटी रुपये होतात जमा. पुरामुळे शेतकऱ्यांनी जागून काढली रात्र, घरामध्ये पाणी, उघड्यावरती थाटला संसार. हजारो हेक्टरवरील पिके पाण्यामध्ये गेलेली असून प्रमुख मार्गांवरती पाणी आल्यामुळे वाहतुकीसाठी सुद्धा बंद झाले. सततच्या पावसामुळे पालेभाज्यांच्या दरामध्ये वाढ झालेली असून सोलापूर बाजार समितीमध्ये मेथी, कोथिंबीर, पालक, शेपूला मागणी वाढली. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अठरा लाख तेवीस हजार आयुष्यमान कार्ड धारक. जिल्ह्यामध्ये आयुष्यमान कार्ड निर्मितीसाठी विशेष मोहीम, पाच लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार होणार. टोमॅटोचे कॅरेट हजार रुपयांवरून दोनशे रुपयांवरती. शेतकऱ्यांनी जालना महामार्ग रोखला. पावसाने उघडीप दिल्याने आवक वाढली आणि दर घसरले. पोलिसांनी धाव घेत मार्ग केला मोकळा. घोषणा ही तेरा हजार कोटींची, मिळाले मात्र फक्त हजार कोटी रुपये. बारा सिंचन प्रकल्प हे अपूर्णच असून मराठवाड्यामधील सिंचन हे कागदावरतीच. पुरेसा निधी न मिळाल्यामुळे अनेक प्रकल्पांना केवळ सुरुवात करण्यात आली. दुधड परिसरातील हुलकी प्रकल्प पूर्णपणे भरलेला असून पंधरा गावांची तहान भागली. पाटबंधारे विभागाकडून सतर्कतेचे पत्र देण्यात आले. एक हजारावरती शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तीन कोटी रुपये जमा करण्यात आले. रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक करण्यात आलेले शेततळे, फळबाग लागवड, वैयक्तिक कांदा चाळ व नाफेडच्या कामांचा निधी हा शासनाकडे थकीत होता. मागील चार वर्षांच्या कालावधीमध्ये तीन कोटी चार लाख रुपयांचा निधी थेट डीबीटी अंतर्गत एक हजार एकशे एक्क्याऐंशी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. मांजरा धरण हे शंभर टक्के भरलेले असून एकशे बावन्न गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. तीनशेपेक्षा अधिक कृषी पंप पाण्याखाली गेले. सीना प्रकल्पातील पाणी हे मेकरीमध्ये पोहोचता जलपूजन करण्यात आले. दोन पंपामधून एकशे साठ क्युसेक पाणी सोडण्यात आले. किसान सन्मानचा हप्ता जमा झाला. नमो महासन्मानचा मात्र लटकला. पावणे दोन लाख शेतकऱ्यांना प्रतीक्षा असून पोळ्याचा सण मदतीविना साजरा करण्यात आला. अतिवृष्टीमुळे तीनशे तीस हेक्टरवरील पिके पाण्यामध्ये गेली. तोंडचा घास हिरवला. वडीगोद्री परिसरामध्ये भरपाईकडे शेतकऱ्यांचे लागले लक्ष.
चिंता मिटली, जीवरेखा ओव्हरफ्लो झालेली असून अकोला देव येथील जीवरेखा ही गतवर्षी बारा ऑक्टोबरला भरले होते. परिसरामध्ये पाचशे तीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. निवघा बाजार परिसरामध्ये पूर ओसरल्यावरती पाण्याखालील पिकांची दुर्गंधी होते. पीक विमा कंपन्यांनी करावी मदत, शेतकऱ्यांची मागणी. एक हजार दोनशे आठ गावे बाधित झालेले असून सव्वा तीन लाख हेक्टर शेतीचे नुकसान झालेले आहे. बारा जणांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. दोन हजार सातशे पंच्याऐंशी घरामध्ये शिरले पाणी. नुकसानीचा आकडा वाढण्याची शक्यता. उत्पन्न कमी दाखवण्याचा अट्टहास आणि बदललेल्या निकषांनी विम्यावरती प्रश्नचिन्ह. यावर्षी पीक कापणी प्रयोगावरती आधारित भरपाई मिळणार, यामुळे शेतकऱ्यांचा फायदा आणि तोटाही अधिक होणार. पंचेचाळीस मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली असून वैयक्तिक मदतीचा दरवाजा बंद झालेला आहे. स्थानिक आपत्तीसह मदतीचे चार ट्रिगर वगळले. पीक कापणी प्रयोगानंतरच मिळणार आता शेतकऱ्यांना विमा. शासकीय मदतीवरतीच होणार बोळवण. पाऊस पावला, धरण बंधारा तलाव भरले. कोदरी ओव्हरफ्लो झालेला असून मासोडी निम्म्यापर्यंत साठवण तलावामध्ये वाढ झाली. सीसीआयकडून आता कपास किसान ॲप्लिकेशन लॉन्च करण्यात आलेलं आहे. कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांना करावी लागणार ऑनलाईन नोंदणी. शेतकऱ्यांनो घाबरू नका, कपाससह सोयाबीन पिकामधील पाण्याचा करा निचरा, तूर पिकामधील खबरदारी घ्या. नागरिकांच्या विरोधानंतर सुद्धा लागले एक लाख पस्तीस हजार नवीन स्मार्ट मीटर. स्मार्ट मीटर युगाची सुरुवात. वीज वापरामध्ये पारदर्शकता आलेली असून आणि आता बचतीसुद्धा महावितरणाची हमी असणार आहे. गोदावरी नदीच्या पुराचा अंकिसा परिसराला धोका. दरवर्षी खरडतंय तीरालगतची शेकडो एकर शेती. गोंदिया जिल्ह्यामध्ये दोनशे एकोणचाळीस कोटी रुपयांचे चुकारे थकलेले असून बावीस हजार शेतकरी आले संकटामध्ये. रब्बीमधील चुकारे खरीपामध्ये देणार का? शेतकऱ्यांचा आता संतप्त सवाल. गोंदिया जिल्ह्यातील सहाशे एक शिक्षकांच्या पोर्टलच्या माध्यमातून बदल्या करण्यात आल्या. काही शिक्षकांना पुढील फेरींची प्रतीक्षा असून त्र्याहत्तर शिक्षकांना उच्च श्रेणी मुख्याध्यापक पदावरती बढती देण्यात आली. लोहारा ग्रामपंचायतमध्ये मनरेगाच्या कामात भ्रष्टाचार दिसून आलेला असून चौकशीची केली जाते मागणी. सरपंच सदस्यांनी बोगस मजुरीची उचल केल्याचा आरोप. तिडका करड परिसरातील लाहोर तलावाची पाळ फुटली. पिकांचे झाले मोठे नुकसान. नुकसान भरपाईची शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. काटोल कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये बैलपोळा साजरा करण्यात आलेला असून आमदार ठाकूर यांच्या हस्ते शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला. पुरस्काराचे वितरण करण्यात आले. वर्धा जिल्ह्यातील सतरा खत बियाणे केंद्राचे परवाने केले निलंबित. कृषी विभागाच्या भरारी पथकाची धडक मोहीम, कार्यवाही सुरूच राहणार. एकाच कुटुंबामध्ये सतरा हजारांपेक्षा दोनपेक्षा अधिक लाडक्या बहिणी योजनेमधून वगळण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली. वयोमर्यादेमध्ये न बसल्याने तीन हजार सहाशे पासष्ट महिलांचे फेटाळले अर्ज.
पावसाची उघडीप, पुराचे पाणी कमी होऊ लागले. कोल्हापूर रत्नागिरी मार्ग खुला झाला. कोल्हापूर जिल्ह्यातील चारशे चाळीस कुटुंबे अद्यापसुद्धा स्थलांतरितच. फक्त विक्रेत्यांवरतीच कारवाई का, लिंकिंग करणाऱ्या कंपन्यांवरती करा. बी बियाणे रासायनिक खत विक्रेत्यांची मागणी, अन्यथा परवानेच परत करू. दूधगंगा, भोगवती, वेदगंगा खोऱ्यामध्ये शक्तिपीठ ठरणार नुकसानीचा. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा शक्तिपीठ महामार्गाला तीव्र विरोध करण्याचा निर्धार. आपले सरकारसाठी पाचशे एकसष्ट गावांमधून एकही अर्ज दाखल करण्यात आलेला नाही. प्रशासनाने दिली मुदतवाढ, शासकीय सेवा पोहोचवण्याचा उद्देश. सततच्या पावसामुळे पिकांचे नुकसान झालेले असून फळबागांवरती रोग, शेतकऱ्यांना फटका बसलेला आहे. ग्रामीण अर्थकारण कोलमडले. पिंपोडे बुद्रुक परिसरामध्ये दूध व्यवसायालाही मोठा फटका बसला. दक्षिण सोलापूरमध्ये पिके पाण्याखाली, सरसकट नुकसान भरपाईची शेतकऱ्यांकडून केली जाते मागणी. आतापर्यंत अकरा हजार आठशे पंच्याऐंशी बाधित शेतकरी. भीमा नदीकाठच्या पिकामध्ये शिरले पाणी. ऊस, केळी पिकांचे मोठे नुकसान झालेले असून नदीवरील पूल गेले पाण्याखाली. अनेक गावांचा संपर्क तुटला. सांगोला तालुक्यातील नव्वद हजार जनावरे लंपी आजाराने ग्रस्त झालेले असून सत्तर हजार जनावरांना लस टोचली तर चाळीस हजार डोसची केली मागणी. फार्मर I D असून सुद्धा डाटा न दिसणाऱ्या शेतकऱ्यांना पीक विम्याची संधी द्यावी. आमदार नमिता मुंदडा यांची कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे केली जाते मागणी. शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी निर्णय हा गरजेचा असणार आहे. वनगाव लाहुकी प्रकल्प शंभर टक्के भरलेला असून पंधरा गावांचा पिण्याचा प्रश्न मिटला, शेतकऱ्यांची चिंता मिटली. उत्पन्न वाढीमध्ये कोरडवाहू फळपिकांचे मोठे योगदान असून कुलगुरू डॉक्टर शरद गडाख संशोधन योजनेची कार्यशाळा घेण्यात आली. त्या लाडक्या बहिणींवरती कारवाईची टांगती तलवार, प्रशासनाच्या भूमिकेकडे लागले लक्ष. रक्कम वसूल होणार की अन्य कारवाई होणार? पीक विमा पोर्टलवरील पिकेच गायब झालेली असून नोंदणीसाठी तीस ऑगस्ट शेवटची तारीख असणार आहे. तांत्रिक अडचणीमुळे शेतकरी झाले त्रस्त. शिरूरच्या पाण्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले असून पाडसळी, गावडी, दारफळची परिस्थिती भरपाई देण्याची केली जाते मागणी. भीमेच्या पुराचा शेतकऱ्यांना बसतोय तडका. कुटुंब घरसंसार सुद्धा स्थलांतरित झालेले असून केळीच्या अनेक बागाही पाण्याखाली गेलेल्या आहे. देशभरामधील खरीप पेरणीचा टक्का वाढलेला असून ऑगस्टमधील चित्र तेलबिया क्षेत्र घटलेलं आहे. मका क्षेत्रामधील लक्षणीय वृद्धी झालेली आहे. पिकांच्या नुकसानीचे पंचनामे करून भरपाई द्या, खासदार निलेश लंके यांची जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले पत्र. आनंदाचा शिधा योजना बंद होण्याच्या मार्गावरती, यंदाच्या गणेशोत्सवात सुद्धा लाभ नाही मिळणार, लाभार्थी मात्र अद्यापही प्रतीक्षेमध्ये आहे. कडेगाव तालुक्यात भूजल पातळीमध्ये वाढ झालेली असून शेतविहिरी, तलाव, ओढे, नाले तुडुंब भरून वाहू लागले. जमिनीतून पाण्याचे उमाडे. शिराळा तालुक्यामध्ये सलग तिसऱ्या दिवशी नैसर्गिक आपत्ती. उन्हाळ्यामध्ये टंचाईच्या झळा, अवकाळी पाऊस आणि आता पूर, शेतकरी मेटाकुटीला आले. शिराळा तालुक्यामध्ये अजूनसुद्धा सहा पूल तसेच बंधारे पाण्याखाली गेलेले असून वारणा मोरणा काठावरील शेकडो एकर शेती पाण्याखाली गेली, धोका टळला.
बिहारात वगळलेल्या पासष्ट लाख मतदारांना आधार ठरणार पुरावा. विशेष पडताळणी मोहीम प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाचे देण्यात आले आदेश. प्लास्टिक फुलांना भाव, शेतकऱ्यांच्या कमाईवरती घाव. बंदीची घोषणा हवेमध्ये विरली. गणेशोत्सवाच्या तोंडावरती प्लास्टिक फुलावरती बंदी नाही. शेतकऱ्यांसाठी आनंदाची व महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेचा पुढील सातवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे. मात्र ज्या शेतकऱ्यांनी अजूनसुद्धा आपली ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही, अशा शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून घ्या. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.